कृष्ण पोपट धनगर. मी 3 नंबर वार्डामधून उभा आहे, पुरुष गटातून. आणि आमचे राजेंद्र विश्वनाथ चौधरी हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि शैला गणेश चौधरी हे नगरसेविका पदासाठी उभे आहेत. आणि 3 नंबर वार्डातून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यायला पाहिजे अशी आमची आशा आहे जनतेकडून. आणि हे जे जनता आहे यांचे जे विकास कामं करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहे. आमच्या वार्डातील मागील 10 वर्षामध्ये जे विकास कामं झाले नाही ते कामं आम्ही करणार. कारण की आमच्या विकास कॉलनीजवळ ज्या महिलांच्या संडाशी आहे, त्या संडाशी माजी नगरसेवकांनी त्यांनी 20 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये ज्या कामं झाले नाही ते कामं आम्हाला करायचे आहे. रोडचे कामं करायचे आहे, गटारीचे कामं करायचे आहे. हे जे म्हणता की बुवा आम्ही पाणीदार नेते आहे, पाणीदार नेते आहे, त्यांनी पाणी आणलं फक्त, दुसरं काय केलं? 40 वर्ष, 35 वर्ष आले भाजपाची सत्ता इथे. इथे सत्ता असल्यावर ते कामं नाही झाले. एकच नदीला एकच पूल आहे आपल्या, तो एक पूल बांधून ठेवला आहे माजी आमदारांनी, आमदार साहेबांनी. तो पूल सुद्धा काही वापरत नाही, फक्त टेक्चर उभं करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे समजून घ्या बरेच विकास कामं रखडलेले आहे. ते आमचे राजेंद्र विश्वनाथ चौधरी हे जनतेच्या मनातले नगराध्यक्ष आहे आणि ते नगराध्यक्ष होण्यापासून कोणीच त्यांना रोखू शकत नाही. आणि ते नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही जे सर्व उर्वरित जे काम आहे जे भाजपानं 35 वर्षात करून दावले नाही ते आम्ही 5 वर्षात करून दावणार आहोत. हे आमच्या जनतेला हात जोडून विनंती आहे की आमचं पूर्णचं पूर्ण तोतारीचं पॅनल, शरदचंद्र पवार साहेबांचं पॅनल निवडून द्या अशी मी आशा बाळगतो.
नमस्कार, मी शैला गणेश चौधरी, वार्ड क्रमांक 3ची उमेदवार व बाळू पोपट धनगर नगराध्यक्षासाठी उमेदवार आमचे राजेंद्र विश्वनाथ चौधरी दादा यांना तुम्ही भरपूर मतांनी मत द्या. आणि जे आधी कामं झाली नाही आहेत ते आम्ही पूर्णपणे करू, जे झाली नसतील तेही करू आम्ही. आणि काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही ते सॉल्व करू. जे झाले नसतील, जे होतील ते आम्ही प्रयत्नच करू होण्याचे, की ते व्हायलाच हवे आमच्याकडून. रस्त्याची, काही पाण्याची, काही वगैरे, काही अजून काही समस्या असतील तुमच्या शाळेविषयी, त्याच्याविषयी आम्ही सगळ्या सॉल्व करू. तुम्ही आमच्या दादांना भरपूर मतांनी विजयी करा. तुम्हाला तर माहिती आहे आमचे दादा किती आधीपासूनच राजकारणात आहे, त्यांनी काय काम केलंय काय नाही जनतेला सांगण्याची गरज नाही आहे. त्यांनी सगळं बघितलंय आधीपासून, त्यांनी काय काम केलंय काय नाही. तुम्ही ठरवा आता की कोणाला नगराध्यक्ष करायचं की नाही.
ठीक आहे, जाऊ.
नमस्कार.